आणि जे सुद्धा विचार करत आहेत की आम्ही स्वामींची सेवा करू की नको, स्वामींच्या सेवेत येऊ का नको, आणि स्वामी पावतात का, स्वामी प्रत्येक भक्ताला पावतात का, की प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून येतात का, तर त्या सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला मी एका स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव सांगणार आहे आणि हा स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव तुम्ही ऐकल्यानंतर तुमच्या नक्कीच मनावरती स्वामींचा जो विश्वास आहे तो अजून दृढ होणार आहे. आणि जे सुद्धा विचार करत आहेत की आम्ही स्वामींची सेवा करू की नको, स्वामींच्या सेवेत येऊ का नको, आणि स्वामी पावतात का, स्वामी प्रत्येक भक्ताला पावतात का, की प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून येतात का, तर त्या सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा इतका सुंदर अनुभव एका ताईंचा आहे. त्या ताई राहतात मुंबईला आणि त्या ताईंनी हा अनुभव मला शेअर केला आहे आणि तो अनुभव मी तुमच्यापर्यंत आज पोहोचवणार आहे. तो अनुभव इतका सुंदर आहे की तुमच्याही मनामध्ये स्वामींबद्दल अजून विश्वास वाढणार आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, त्या ताई म्हणतात की माझ्या मिस्टरांना अचानकच बीपीचा त्रास आहे हे कळालं. तर बघा, अचानकच त्यांना म्हणजे काहीच नव्हतं त्यांना त्रास. बीपीचा त्रास हा आता प्रत्येक घरामध्ये तर नॉर्मल झालेला आहे, परंतु त्या ताई म्हणतात की आमच्या घरामध्ये असं कोणालाच नव्हता त्रास आणि त्या अचानकच त्यांना हे बीपीचा त्रास चालू झाला आणि त्यांचं वय सुद्धा जास्त नव्हतं, त्यांचं वय आहे फक्त सदतीस वर्ष. तर त्या सदतीस वर्षाच्या त्यांच्या मिस्टरांना अचानकच बीपीचा त्रास सुरू झाला आणि त्याच आठवड्यामध्ये त्यांना कोमा, ते अचानकच कोमात गेले आणि त्यांना पॅरेलाइज झाला. पॅरेलाइज झाल्यामुळे ते अचानक कोमात गेले आणि त्यांना इतका त्रास झाला की ते म्हणजे डॉक्टरांनी सरळ सांगितलं की ह्यांना एवढा त्रास व्हायला लागलाय की आम्हाला वाटतच नाही की आता ते वाचू शकतात म्हणून. पण त्या ताईंना स्वामींवरती विश्वास होता. त्या स्वामी सेवेकरीच ताई आहेत आणि त्यांनी स्वामींवर विश्वास ठेवला, स्वामींना प्रार्थना केली की आता तुम्हीच हे आमच्या पाठीशी राहावा आणि त्यांच्या घरातले सर्वजण हे स्वामी सेवेकरीच आहेत. त्यांची सासू सुद्धा स्वामी सेवेत आहे, त्यांची जाऊ, त्यांच्या बहिणी या सर्व स्वामी सेवेत आहेत आणि त्याच्यामुळेच त्यांनी स्वामींवर विश्वास ठेवून डॉक्टरांना सांगितलं की तुम्ही यांची ट्रीटमेंट व्यवस्थित करा, स्वामींवर आम्हाला विश्वास आहे असं म्हणून त्यांनी ट्रीटमेंट चालू ठेवायला सांगितली. कारण डॉक्टरांनी सांगितलेलं होतं त्यांना की घरी घेऊन जा यांना, पण ताई म्हणाल्या की आम्ही घरी नेणार नाही यांना, तुम्ही इथंच व्यवस्थित ट्रीटमेंट करा. आणि त्यामुळे डॉक्टरांनी तिथंच त्यांना परत ठेवलं. ते बोलले आपण एक दोन दिवस यांचं बघूया काय याच्यामध्ये काय प्रोग्रेस आहे की नाही, नाहीतर मग तुम्हाला यांना घरी घेऊन जावं लागेल. तर त्या ताई बोलल्या बरं चालेल. आणि मग त्यांनी लगेच सगळ्यांना कॉल लावला, सगळ्यांना व्यवस्थितरित्या सांगितलं की तुम्ही सर्वांनी माझ्या मिस्टरांसाठी आपण Swami seva करायची आहे आणि सामूहिक Swami seva करायची आहे. कारण तुम्हाला माहिती आहे आपण एकटे स्वामी सेवे करण्यात आणि सामूहिक सेवा करण्यात जो फळ भेटतं ते शंभर पटीनं एक जास्त भेटतं. त्यामुळे त्या ताईंनी ठरवलं की त्यांच्या सर्व बहिणींना त्यांनी काय केलं, सांगितलं की तुम्ही सर्वांनी आज सात वाजता संध्याकाळी आपल्याला स्वामी सेवेला बसायचं आहे. आणि त्या सर्वजण अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा जप करू लागल्या. बघा मित्र हो, त्यांनी श्री स्वामी समर्थ हा अकरा माळी जप केला, सर्वांनी एकदम केला आणि नंतर अकरा वेळा श्री स्वामींचा तारक मंत्र बोलला. आणि ही दोनच सेवा त्यांनी सगळ्यांनी मिळून केली. प्रत्येकीने त्यांनी एकमेकांना सांगितलं होतं आणि अशा रीतीने त्यांनी सर्वांनी मिळून सेवा केली. आणि त्या सेवेचा इतका त्यांना चमत्कारच झाला की दोन ते तीन दिवसात डॉक्टरांनी सांगितलं होतं की दोन ते तीनच दिवस आम्ही बघणार वाट, नाही तर तुम्हाला यांना घरी घेऊन जावं लागेल. आणि त्या दोन ते तीन दिवसामध्येच इतका मोठा चमत्कार झाला की त्यांची तब्येत अचानकच एकदम अचानक प्रोग्रेस करू लागली, हळूहळू बरी होऊ लागली. आणि त्याच्यामुळे त्या सर्वांनीच इतकं आनंद व्यक्त केला. आणि त्या ज्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलं की यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत आहे, त्या दिवशी त्यांनी परत एकदा सामूहिक तसेच सेवा केली, श्री स्वामी समर्थांचा जप केला आणि स्वामींचा तारक मंत्र बोलला. असं सगळ्यांनी मिळून त्यांनी परत ती सेवा केली आणि त्याच्यामुळे त्यांना इतका आनंद झाला. आणि आता त्यांचे मिस्टर एकदम सुखरूप बरे आहेत. त्यांच्या जे पोटामध्ये अन्नाची नळी सुद्धा घातली होती की तीन महिने त्यांनी डॉक्टरांनी सांगितलेलं की तुम्हाला यांना लिक्विड द्यावं लागेल, पण स्वामींच्या कृपेनेच त्यांच्या ते जी लिक्विडची नळी होती ती सुद्धा दहा ते बारा दिवसामध्ये काढण्यात आली. आणि आता ते व्यवस्थितरित्या जेवण करतात, स्वतः स्वतः चालू लागतात. थोडंफार त्यांना फक्त जिने चढताना उतरताना कोणाची तरी सहाय्यता घ्यावी लागते, नाहीतर बाकीचं पूर्ण असं फ्लॅट जमिनीवरती ते व्यवस्थितरित्या चालू शकतात. इतका त्या माणसांमध्ये इतका छान प्रोग्रेस झाला फक्त या स्वामी सेवेमुळे.
आणि दवाखाना वगैरे तर आहेच, आपण दवाखान्याला स्वामी सेवेत करताना दवाखाना टाळायचा नाही, डॉक्टरांचा सल्ला टाळायचा नाही. तुम्हाला डॉक्टरांची ट्रीटमेंट तर घ्यायचीच आहे, पण त्याच्याबरोबर म्हणतात ना की देवाची कृपा पण हवी आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याबरोबर तुम्हाला देवावर विश्वास सुद्धा पाहिजे आणि या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. डॉक्टरांचे नियम तर तुम्हाला पाळायचेच आहेत. डॉक्टरांना आपण स्वामींना हे करून डॉक्टरांशी हे करायचं नाही की आम्हाला फक्त स्वामींवर विश्वास आहे असं पण नाही आपल्याला करायचंय. तुम्हाला डॉक्टरांचा सुद्धा सल्ला घ्यायचा आहे, पण आपल्या स्वामींवरती पण विश्वास ठेवायचा आहे. आणि त्याच्यामुळे ते इतके लवकर बरे झाले आणि त्या सामूहिक पारायणाचं खूप त्यांना फळ मिळालं. आणि म्हणूनच आपण म्हणतो ना की जेव्हा सामूहिक पारायण करतात तर त्याचे शंभर टक्के आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून कोणत्याही तुम्हाला मठामध्ये वगैरे गेलं तर तुम्ही सामूहिक पारायणाचा जर मौका मिळाला, संधी मिळाली तर तुम्ही ती चुकवत जाऊ नका. सामूहिक पारायणाची संधी जर मिळाली तर तुम्ही ती नक्की करा. गुरुचरित्राचे पारायण किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण मठामध्ये किंवा आपल्या घरी घरी तर आपण करतोच, पण सामूहिक पारायणाचं सुद्धा फळ भरपूर मिळत असतं. आणि जेव्हा शक्य नसेल तेव्हा आपण अशा रीतीने घरी सुद्धा पारायण करू शकतो. आणि अशा रीतीने त्या ताईंनी सर्वांनी मिळून, त्यांच्या बहिणींनी, त्यांच्या घरातल्या लोकांनी सर्वांनी मिळून त्यांची सेवा केली स्वामींची आणि त्याचं फळ त्यांना खूप छान प्रकारे भेटलेलं आहे. आणि आज त्यांचे मिस्टर एकदम सुखरूप बरे आहेत. आणि तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की सांगा. आणि स्वामी सेवेमध्ये तुम्ही विश्वास ठेवून जर तुम्ही Swami seva केली तर त्याचे शंभर टक्के तुम्हाला फळ मिळणार आहे. म्हणून स्वामी सेवेत मनामध्ये संकोच कोणताही न ठेवता तुम्हाला स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवून स्वामींची सेवा करायची आहे. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजेच स्वामींचा अनुभव कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन अनुभव ऐकण्यासाठी आपल्या Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचेही काही Swami anubhav असतील ते माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. मी नक्कीच आपल्या स्वामी सेवेकरी मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवण्याचे काम करेन. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.